राम राम मंडळी, कलम तीनशे दोन vlogs या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज महाशिवरात्री आणि महत्त्वाचं सांगायचं तुम्हाला, सकाळ सकाळ चांगला म- पावन मुहूर्त आहे, फ्रेश सकाळी. अकाल मृत्यू वो मरे जो काम करे चंडाल का, काल भी उसका क्या बिगाडे जो भक्त हो महाकाल का. एवढी पावर आहे आपल्या शंभू मा- बोळा सांबे तो, त्याला फक्त त्याला कुठं हायफाय काही लागत नाही. हा भस्म राख आपलं उज्जैनचे अं, महाकाल आहेत ना, त्यांना तिथे अं, सकाळच्या पारी दूध दही मध ह्याने ते अं, हे करतात, स्नान करतात ना अभिषेकाच्या वेळेस, त्यावेळेस माणसाच्या अं, जाळल्यानंतर ती राख आहे का, त्या राखेने ते अभिषेक होतो. इतकी पावर आहे महादेवामध्ये. आजची स्टोरी थोडी बुथाची सांगायला काहीच अडचण नाही. आणि माझं कसं आहे, मी दमाने का टाकतो, जिथं सत्य आहे तिथं डोकं लावायचं, नाही तर आबाड दाबाड सांगायचंच नाही, असं विषय. का डिक्लेमर देणं गरजेचं आहे. ज्यांचा विश्वास आहे त्यांचा ब- प्रश्न नाही, पण ज्यांचा विश्वास नाही त्यांनी एक मनोरंजन करण्यासाठी मी लोकांचं बनवतोय हे सांग, याच्यात अजिबात सत्य नाही असं त्यांनी समजावं. काय विषय संपला, मग डिक्लेमर आपलं पूर्ण झालं. पुणे तिथं काय उणे, आणि पुण्यामध्ये धावफळीचं शहर तर आहेच, पण त्यांचं सुख चैन सुद्धा फार असा हे झाला आहे, हरून गेला. कशामुळे गेला माहिती आहे का? ट्राफिक, रस्तं तेवढंच, पब्लिक मारणाचं वाढलं आणि बऱ्याचशा कंपन्या जायला लागल्या बाहेर. आता काय झालं इथं, अनिता नावाची मुलगी, संगमवाडी बिल्डिंगचं नाव बी आता बदलले आणि मी ॲड्रेस देणारच नाही का, विषय आज पण चालू आहे आजच्या तारखेला. तुम्ही लगेच सकाळच्या पारी गाडी करणार की त्या बाईच्या दारात जाऊन बसणार, माझ्या डोक्याला ताण होणार मोकार. हा काय करायचं मग असंही. त्यामुळं तिचं नाव बी बदललं, पण एरिया वगैरे आणि घटना इतकी बाय नाही की आज चालू आहे तो विषय लक्षात घ्या. संगमवाडी त्या ठिकाणी ती राहायला आहे महिला, विवाहित आहे, नवरा ती स्वतः I T engineer आहे, ॲक्टिवा गाडी, स्कूटर, हां होंडाची, टेन्शन नाही, पाण्यात गेला कशा झाला, होंडाचा ब्रँड आहे, जापनीज चांगलं आहे, बाकीच्यांचं काम नाही, होंडा होंडाची, जाणं येणं त्या गाडीवर. मग अं, नवरा बी सर्व्हिसला, त्याला सांगू सकाळपारी अं, त्यांचं ते शिप असतात त्याच्या टायमात ती निघायची. आता ही स- अं, संगमवाडीच्या थोडं पुढे निघाली एक अं, ही आहे बघा सिग्नल आहे, अं, आपला चौफुला आहे, एक रस्ता जातो शिवाजीनगरला आणि दुसरा ना रस्ता जातो अं, खडकीला. त्या ठिकाणी ती स्कूटरवर आता सिग्नल पडला थांबावंच लागते, थांबली आणि ती एकटी नाही, दिवसा डळडळीत पाच पंचवीस लोकं साईडने उभी, ती आपली हेल्मेट घातलेला हा स्कूटरवर थांबलेली. पण डाव्या साईडला तिचं असं लक्ष गेलं, डाव्या साईडला एक मुलगा, त्याला तसा भास झाल्यासारखा झाला की एक मुलगा म्हणतो, तो म्हणतोय ताई भाकर द्या ना, अर्धे मुडपलेले हात, दहा बारा वर्षाचं पोरगा असेल, भाकर द्या ना. ती जे करगुट आहे त्या करगुट्यात तिरकी अशी ती चड्डी गुतावलेली होती त्याची, ती काळी कुळकुळीत खपाटीला गेलेलं पोट, बिंबी उघडी आणि महिनाभर धुतलाच नसन त्याला दोनच गुंड्या असा शर्ट वाढवून असे सरळ आलेले केस. आणि तो पोरगा तेव्हा ताई भूक लागली एक भाकर द्या ना, एक चपाती द्या ना असं म्हणायचा. आता हिच्याकडे टिफिनमध्ये ही जी अनिता आहे तिच्याकडे डबा होता दुपारच्या वेळेस खायला, त्यामध्ये मेथीची भाजी आणि चपात्या होत्या दोन. पण मग म्हणले आपल्याला तेलकट मेलकट बाहेरचं खावं लागेल, तब्येत बिघडती. मग ती त्याकडे दुर्लक्ष केलं. दोनदा म्हणला तवर सिग्नल सुटला, तिने काही लक्ष दिलं नाही, ती गेली निघून, जाऊन द्या. दुसऱ्या दिवशी सा सेम त्या टायमालाच तोच मुलगा, तोच चौकोटा शर्ट, तोच तसाच. तिला म्हणायचं आणि ती बघत आहे त्याच्याकडं. मग ते मागायचा, बाई ताई भाकर द्या ना, ताई मला लय भूक लागली, मला भाकर द्या ना. पण माणसाला थोडंसं हृदयात सगळे जे गुण असतात, इतर काही वासनात काही कसे काही कसे, दयासुद्धा प्रत्येक माणसाचा असतो. अगदी निष्ठूर लोकांचे शंभर मर्डर करणारे, पन्नास मर्डर करणारे माणसाला सुद्धा येते, असं असतं बरं का. मानवी मन अजून गावलेलं नाही, लय विचित्र आहे मानवी, गुंतागुंतीचं आहे मानवी मन, आत स्पिरिट असतं ते. आयला म्हणली कालचाच पोरगा आहे, परत आज मलाच मागत आहे. मग तिने परत दुर्लक्ष केलं, म्हणली काय मग हे नको, पण ते लक्षात राहतं माणसाच्या. मुलगा मागत होता, मी दिलंच नाही. ती पोळी राहिली तर एखादी घरून आणलं आणली असती जमलं असतं, पण काय दिलंच नाही. माझ्या दोन पोळ्या आहेत, म्हणजे पोळ्या म्हणजे चपात्या आहेत. परत तीन विषय गेले निघून. त्या दिवशी नेमकी सुट्टी, संडे रविवार सुट्टी, ती आलीच नाही. रात्रीच्या टायमाला तोच मुलगा सेम स्वप्नात आला तिच्या, या अनिताच्या. मग ताई लय भूक लागली मला, आताडी नुसती वळवळ करत्यात, आताडी अशी हलत्यात, म्हणली लय आग पडली पोटात, दोनदा तीनदा पाणी पिलं पण मला शिळी का व्हायना पण भाकर द्या. ती रात्रीची दूध उठून बसली, घाम आला होता तिला, फार गाभ भरली होती. नवरा उठावला. आता नवऱ्याला कधी उठवू शकते बाई, त्याच काय विषय नाही, पण बाईला नवरा उठवू शकत नाही, लक्षात घ्या. जग असं आहे. आता उठावला, काय झाले काय तुझी कटकट? मग तिने स्वतःच्या नवऱ्याला, त्याचं नाव आहे अविनाश, सॉरी अभिजित, म्हणली अरे अभि दोन दिवस एक मुलगा मला चपाती मागत होता, भिकारी होता. मी काही दिलं नाही, माझ्याकडे नव्हती पण म्हणजे होती पण मला लागत होती ना, मी मी काय त्याला दिलं नाही. आज सुट्टी आणि तू डायरेक्ट माझ्या स्वप्नात आला आणि परत हा मला तसं होतं. ते माणसाचं मन असं आहे की ती एखादी गोष्ट मनात राहिली की ते रात्रीची म्हणजे मनी वसे ते स्वप्नी दिसे असंही. हिने पण विचार नाही केला, पण तिला काय तीन साडेतीनपर्यंत झोप आली नाही. साडेतीन तर ब्रह्ममुहूर्तानंतर तिला झोप आली आणि त्याला सोमवारी परत कामावर, सोमवारी कामावर गेले हो, तो मुलगा परत तिला मागायला लागला. आता तिने डोकं चाललं म्हणले अवघड आहे. मग तिने पर्स पर्समधून वीस रुपये काढले. डब्यात तिच्या तिच्यापुरतंच खायला होतं, ती शहरातला तुम्हाला माहिती नाही. आता मार्केटला गेलं पंचवीस रुपयांनी एक नंबर गहू मिळतो, एक नंबर. तिथं पुण्यात गेलं ना की चाळीस पन्नास काही बी रेट निम्म्या. कसं काय लोकांचं जगायचं आवडते, पाहुणा सुद्धा त्यामुळे थांबत नाही हो. ती वीस रुपये दिलं, बाळा वडापाव खा, ते मुख्यचं सोपं साधन आहे ते. ते काय त्या पैशाला हात लाव ना, त्याचं मागणं एकच दे. आता ती तसं वडापाव खा म्हणल्यावर ही शेजारचं जे स्कूटरवालं आहे ना, आणि एक बाई होती, तिच्या हातात एक कडव मुलगा बी होता. ती स्कूटरवालं वेगळं तिच्याकडे बघितलं आणि परत पुढं बघितलं, मागं बायको. ती दुसरी ती बाई तिला म्हणाली त्या अनिताला, का हो काय झालं, मला वाटलं फोनवरच बोलताय. आता ते कळत नाही माणूस कधी कधी फोनवरही बोलतो ना, असं नाही का ते डाय डायरेक्ट कानात थेट कनेक्शन असतं. हां, पण तिकडं बघून बोलतात ती, म्हणजे काय हो काय झालं, हे काय सिटीतले लोक काय लय जास्त आपल्या नाकासमोर चालायला लय डोक्याला ताण करीत नाही ते. हा काय नाही, तिने विषय नाही काय, गेल्या गाड्या निघून परत. तीन दिवस आल्या त्या दिवशी पण तिच्या स्वप्नात आला. बघा आता परिस्थिती क्रिटिकल होत चालली. आता स्वप्नात मुलगा येतोय, तिने एक डोकं लावलं, हा रस्ता चेंज करायचा, आता दुसऱ्या रस्त्याने जायचं, दुसऱ्या सिग्नलने जायचं. ती दुसऱ्या सिग्नलने गेली, तिथं काय तिला कोण अडवलं नाही काय, दुसऱ्या म्हणजे दुसऱ्या मार्गाने गेली आपल्या कामावर. आयला म्हणले आता काही येच नाही. घरी जाऊन झोपली की परत ती स्वप्नात आला. तिच्या एक गोष्ट फिट लक्षात आली की तो मागतोय मी देत नाही, आणि त्यांनी जर मी रस्ता चुकून गेले तो स्वप्नात येतोय, मग झोप येत नाही, अवघड परिस्थिती. मग ती नवऱ्याला म्हणली असंच मला म्हणला तुला आता शिक्षित सुशिक्षित म्हणजे ते इंग्रजी बिंग्रजी शिकलेले लोक असतात, तुम्हाला सांगतो, तुम्हाला ख आतली गोष्ट सांगू का, साडेतीन वर्षाचं झाल्यापासून मुलगा जे मुलगा असो मुलगी असो जे केजीत टाकतात, तुम्हाला सांगतो त्याचं बारावीपर्यंत होस तर किंवा ते नोकरीला होस तर ते जीवनच नाही असं मला वाटतं.
ती कंटिन्यू प्रेशर खाली, तुला इतके मार्क, तुला त्याला एवढे पडले, तुला एवढेच का, हे ते. माणूस वयाची तिशी होईपर्यंत निम्म व आयुष्य होईपर्यंत असा मन मोकळे जगू शकत नाही हो. छप्पन्न प्रकारचे खेळ होते ते संपले. आता ते डबडं आलं मोबाईलचं, ते लॅपटॉप आलं, ह्याच्यावर पोरांचं आयुष्य सीमित झालं. आणि ते प्रेशर सारखा त्या अभ्यासाचा जगणं नाही त्याच्यात, ते जगणं नाही तुम्हाला सांगतो. ती पोरं पाऊस आल्यावर अशी खेळली पाहिजे, चिखलापर्यंत भरले पाहिजेत पोरं मोकळ्या मनाने, ते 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 शरीरात बळकट आहे. मग आता आहे ना ते पन्नासव्या वर्षी चाळीसाव्या वर्षी बीपी झाला, शुगर हाय झाली, लो झाली, अटॅक आला, गेले डायरेक्ट फुटत. मग असा पिळच नाही शरीराला, पिळच नाही. होतो तू कबड्डी ताकदीचे खेळ काहीच नाही राहिलं. क्रिकेट खेळतात बरेचसे जण, ते एक हे म्हणून नशीब क्रिकेट तरी चांगलं आहे, खेळात व्यायाम होईन ते सगळं चांगलं. अशा प्रकारे वाढलेल्या माणसांची मानसिकता पण भविष्यात पैसा यायला लागतो पण तशीच राहते. आता बाह्य जग माहीतच नसतं. दोनशे रुपयाचा बाजार ते चार आयटम आणणार आणि गावाकडच्या कुठल्या माणसात दोनशे रुपयाला तो दहा आयटम आणणार, हा बार्गेनिंग करून आणणार, कमी जास्त करून आणणार. अभिजितला म्हणली की मला प्रॉब्लेम यायला लागला, मला काहीतरी मानसिक प्रॉब्लेम आला. तुम्हाला ते सायकॅट्रिस्ट म्हणजे वेड्यांचा डॉक्टर थोडक्यात तीच काढून सांगतो, त्याच्याकडे जा. ते त्यांची अपॉइंटमेंट नुसतं नाव टिपून घेतलं तरी पाचशे बरं का तिथं, ती सोपं नाही. आपलं पाचशे तिकडं इंजेक्शन देऊन गोळ्या सकट बिस्किट पुडा बी येतो इकडं, तसं तिकडं नाही. ती सिटीचं लय आवड राहतं, तुम्हाला कळायच नाही. ती ती काचा बिचा ते चकाचक असतं खाली, पण पैसे लय काढतात बुवा ती, ते आपल्या डोक्याच्या बाहेरचा विषय. ती पाचशे हजार ती टेस्ट करावं लागेल असं तसं, ते हजार पैसे घालायला सुरू करतात लोक. त्या बाईने हा मुलाला टाळण्यासाठी त्या बाईने अनिताने स्वतःच्या तिला वाटलं मनावच काहीतरी हे होतं, आणि त्या अभिजितने पण तिला थोडं सिरियसली घेतलं, बायको ही शेवटी आता काय परत मिळायची नाही शक्यतो, गेला जपा हा. आणि त्याचं बरोबर पण आहे. तुम्हाला तर माझं येड्याचं तुम्हाला एक सांगतो, आतली गोष्ट कोणाला सांगत नाही पण तुम्हाला सांगतो. आपल्या पत्नीला आपल्या बायकोला तिच्या आजारपणात कधी आयुष्यात एकटं नाही सोडायचं. तुझा पुढं जा ह्याला घेऊन त्याचा नियंत्रण. आजारपणात आपल्या बायकोची जो काळजी करीन ना तो खरा मर्द, ही लक्षात घ्या तुम्ही, तो खरा मर्द. असं नाही चालत, कारण तुमच्या आजारपणात पॅरालिसिस झाला तर संडास केली तर गमेला तिची बऱ्याच ताकद असते. मग काय मर्यादा बसते का तुमच्या, तुम्ही थोडं मग हे केलं म्हणून हां का तिने उत उक्त उचलले तुमचं किडं काढान, तुमचा रात दिवस रातून दिवस तुम्हाला सगळं बागवान, असं नाही. थोडं जगात प्रेम दिलं तर प्रेम मिळतं, ह्या तत्वाने चाललं पाहिजे. माज मगरुरी आमकं तमकं ती करोनामध्ये सगळ्यांनी बघितली काय नाही खरं म्हणून. हां जाऊ द्या मरू द्या.
त्यांनी काय काय प्रयत्न केले, त्या डॉक्टरकडं गेले, काय गुण यायना, हिची झोप गेली, ती पोरगा यायला लागलं रोज स्वप्नात. अरे म्हणले आता काय करावं. त्याच्यानंतर एक जणांना आयडिया दिली. आता आयडिया देणारे अशा बाबतीत लय असतात बघा. म्हणले हे बघ नाशिक ते विधी बिधी कर. आता ते नागबळी कर अमकं कर, ते काही खोटं नाही, नागबळी नावाचा विधी असतो, सगळं असतो, पण त्यासाठी लागणारा खर्च बिर्च असतो ना. म्हणजे खर्च म्हणजे त्या आग्नेत काय आपण आग्ने त्या अधीन काय करतो हे ते पाचशे हजार दोन हजार ठीक आहे बाबा म्हणतो नाही का. पण त्याच्यासाठी हा नागबळी पाच हजाराचा आणि ती पूजा एक दहा हजाराची पंधरा वीस वीस हजार हा धंदा आहे. जिथं पैसा जास्त ना तो धंदा. हा पंधरा हजार वीस हजार तो करूच नका, माझं स्पष्ट मत आहे. हा स्वस्तात सोप्यात जो करीन ना ते ऐकून करा. गरिबाला शोधा, जे भटजी आहेत ना त्याला गरिबांना शोधा आणि त्याच्या खिशात चार पैसे जाऊन द्या. पण पंधरा आणि वीस हजारांले नामांकित जाऊन द्या गाडी, ते आपल्याला गरज नाही त्याची. ते सुधरा, श्रद्धा अंधश्रद्धा यातला फरक समजून घ्या. सगळं केलं भाऊ, फरक नाही. ग्रहशांती केली, त्याच्यानंतर विपश्यना केली, तरी फरक नाही. खतरनाक असतं बरं का कार्यक्रम. आणि मग एक दिवस रविवारचा नवरा दाढी करतोय त्या ह्याच्या पुढं, कपाटाच्या पुढं अशी दाढी करतोय. हे उठून बसली, ही रातभर जागीच होती. अभि मला वेड लागले का रे? अरे म्हणले बाबा का असं काही नको म्हणून, काही नाही, आज किरकोळ गोष्टी असतात, होऊन जाईल. आता तू एवढा खर्च केला, एवढं केलं, होईल हळूहळू. नाही तो येतोयच पण, आणि मला भाकरीच मागतोय आणि ही दाढी करते आपला नवरा. बघा एवढं त्यांनी जे उलथं पालथं केलं, प्रॉब्लेम किती सोपा होता. तो येतोच आणि मला भाकरी मागतो आणि हा दाढी करतोय. अरे पण तो मलाच भाकरी का मागतो? हं? तो काय वस्तुस्थिती ती? ह्याने आपलं खा दाढी तो खोरा वाढता वाढता सहज मानला, मागतोय ना मग देऊन टाक, एका वाक्यात सोल्युशन ओके. त्या आभीला मानावं लागतं तिच्या नवऱ्याला. तो मागतोय ना, इकडं तू यज्ञान बिज्ञान सगळं करायला पाच पंचवीस हजार रुपये डॉक्टरला घालवलं, इकडं घालवलं, मागतोय ना देऊन टाक, देऊन टाक, एक नंबर उपाय माझा ऐक. हा तिच्या डोक्यात क्लिक बसली. अरे म्हणले आज मला कॉलेजला जाय, आता मला थोडा कॉन्फिडन्स आला, मला आता कामाला जायचे आय टीला आणि त्या सिग्नलमधूनच जाणार. तिला थोडं ही मला काय झालं तुला, सगळं ओके ना? हा म्हणले I am okay, तू नको काळजी करू. दुसऱ्या दिवशी सकाळच्या पारी तिने तिचा डबा बनवला, फ्लॉवर बनवला, दोन चपात्या लागायच्या तिला, दोन चपात्याचा सेपरेट डबा. परत एक प्लॅस्टिकची कॅरी बॅग घेतली, त्याच्यामध्ये एक चपाती आणि त्याच्यामध्ये फ्लॉवर ठेवला आणि त्याची गाठण मारली आणि ठेवली गाडीला कुठं, ते पुढे कॅरेट असतं बघा, त्या म्हणजे हाताला सहज येईल असं, काय टेन्शन नको काय नको, खोल नाही, अशी वर ठेवली.
गेली त्या सिग्नलला, सिग्नलला जाऊन थांबली. मग ती सावधच, अजून कुठं दिसतोय का दिसतोय का दिसतोय का. विषय होता की तो मुलगा फक्त तिलाच दिसायचा, लक्षात घ्या, बाकी इतरांना कोणाला दिसत नव्हता. त्याला नंतर क्लिक झालं. मग तिथं इकडे इकडे बघू ते काय कुठं दिसाना. मग ती आली, म्हणले काय गेलं कुठं काय, आज कसा आला नाही काय नाही, मी त्याच्यासाठी आज जेवण आलं ते आलं नाही. मग ती बघता बघता सहज त्याने असं बघितलं की दचाकली टाणकून, ती परत उभा असं ती शेजारीच पोरग. ताई भूक लागली मला, हा मला आता ओके, त्याला कॉन्फिडन्स आला. त्यांनी थरथरत्या हाताने पाटकून ती प्लॅस्टिकचं ते घेतलं आणि त्याला हात कसा लावायचा, कारण त्याला माहिती तो कोण आहे किंवा काय विषय. थरथरत्या हातानेच आपलं खाली ते फुटपाथची पायरी असते बघायचं साधारण एवढ्या अंतराची, त्याच्यावर ते टाकलं. परत तिकडं बघितलंच नाही, इकडं बघितलं सनाट. शेजारी पाजारी म्हणतात सांगितलं काय चाललंय बाई, त्यांचं काय घेणं देणं नाही, हिला झोप नाही त्यांचं काय घेऊन बसला, आपल्या जीवाला सुख नाही जगाचा काय जाळ करीता. निघाली बाई ही आणि त्या दिवशी तिथं गेली. तिथं गेलं म्हणजे कामावर गेली तर आपल्या, तिथून आली. दुसरा दिवस गेला, तिसरा दिवस गेला, चौथा गेला, दहा पंधरा दिवस तिथूनच जायची. परत तो काय आला नाही. ती लोक खुश झाली. हां म्हणजे काय विषय आपण बघू रे, तो त्यांनी मला सोडून दिलं, ते मला काय विषय. त्या चौकात ते आले संगमवाडीच्या थोडं पुढं, दोघं नवरा बायको आले एक दिवस वेळ काढून. म्हणले इथं काय दहा बारा वर्षाचा मुलग्याचा मुलगाचा काय विषय कुणाला दिसतो का काय का, कोणी नाही सांगितलं. पण एका निंबू पाणी विकणाऱ्यानं सांगितलं, म्हणला साईडला एक कुटुंब होतं म्हणला, त्या कुटुंब फुटपाथवर राहणार आहे, सगळ्यात मोठा तो मुलगा होता म्हणला, आणि आई बाप होता, बाप व्यसनी असायचा, आई एक दोन घरची दोन भांडे करायची, पण रस्त्यावरचं कुटुंब अगदी वाईट अवस्थेत जगणारं, त्याच्याकडे कुणी बघत नाही माणसं असून असं कुटुंब. ती आई त्याला हाणायची म्हणले सांग सारखी, म्हणजे का हाणायची, ती सावत्र आई होती. त्याला म्हणायची, त्याला टॉवेल आणून दिला होता, टॉवेल बारका टॉवेल असतो खरबडीत स्वच्छ, म्हणले त्या टॉवेलने तू सिग्नल थांबला की लो गाड्या पोचीत जा आणि गाड्यापासून लोकांना हात पुढं करत जा आणि ते पैसे मला आणून देत जा. त्या पोराला ते वाकर देत नव्हती. मग ते काय करायचं, गाडी पोसायचं, खायला काय आहे का, खायला काय. एक दिवस मोठ्या म्हणजे बस खाली पुसता पुसता त्याचा पाय कधी त्या बसच्या फ्रंट साईडला त्या चाकाखाली अडकला, त्यालाच कळलं नाही. गाडी पुढं हल्ली, बॉनेटच्या पुढं पोरगं दिसलं नाही, अशी चिपटी झाली त्याची, इतकं भयानक पद्धतीने त्याचा मृत्यू झाला ते पोर तिथं. पण ज्या क्षणाला ते मेलं त्या क्षणाला ते प्रचंड भुकेलेलं होतं आणि ते मागायचं फक्त भाकरी. म्हणजे बघा, भाकरीचा चंद्र शोधण्यात जिंदगी खराब झाली, जिंदगी बर्बाद झाली, तुमची आणि माझी बी झाली, त्यात काय वाद नाही. आम्ही गेले आमची भाकरीचं हे ईदभर टीज टीचभर पोट दिलं देवाने, पण ती भरणं इतकं सोपं नाही. कारण प्रपंचात अगदी सुईपासून ते तुमच्या पंचवीस लाखाच्या गाडीपर्यंत सगळे सगळे विकत घ्यावं लागतं. सोनं तर आता एक लाख रुपये तोळा झाले, हां गरजेचं आहे. सगळ्या प्रपंचाशी न सापणारा त्याला प्रपंच म्हणतात. त्यामुळे आता तडफडून मृत्यू झाला, त्याचा आत्मा त्रास द्यायचा. आणि तो दोनच वेळेस निघतो फक्त, पौर्णिमेला आणि अमावस्येला.
ही काहीतरी स्टोरी आहे ती घडून गेलं असा भाग नाही. आत्ता येणारी पौर्णिमा का येणारी अमावस्या हा प्रकार आजही चालू आहे. तो कोणाला त्रास देत नाही काय नाही, पण तो फक्त त्याच बाईला दिसतो, ह्या अनितालाच दिसतो. आणि ती पण येते कोणाच्याही नकळत आमोशाला आणि पौर्णिमा महिन्यातून दोनदा तिला परफेक्ट, आणि ती ओके झाली आणि ती समाधानी पण आहे की त्या त्याच्या आत्म्याने. मी जर हे जर समाजाला सांगितलं, लोकांना सांगितलं, लोक म्हणणार याड्याची स्पर्धा टाका, बल तर बल कंपनी काढून टाकाय बसली बिचारीला. हा ही जगाला खरं चालत नाही लई. त्यापेक्षा त्याला मी जेवण देते ना, आणि ती दुसऱ्या वेळी म्हणजे सक आमोशा जर असली कामावर जाताना म्हणजे कुठला टायमिंग असून देत्या, तिने जर त्या कोपऱ्यात तिथं ती एक चपाती आणि थोडीशी भाजी ठेवली तर ती परत जाते आठ नऊ तासाने माघारी येते. तिथं ते नसतं, म्हणजे भूतच खात अशातला भाग नाही. फिरस्ती कुत्री खात असत्यान, कावळं खात असत्यान, किंवा एखादा बुखायला भिकारी बिखारी असेल तो खात असो, कोणी खात असेल, पण तो आत्मा वाखर तिला मागायला, त्याकडे काय शरीर नाही खायला, पण ती टाकती हे महत्त्वाचं. आणि ते दिलं ना त्याचं जे समाधान, त्याचं जे स्माईल, त्या स्वप्नात येऊन सुद्धा हसलं पोरग. आणि ते ते भिंतीवर कुठं भिंत आहे बघा साईडला, तिथं ब- बसून ते खातं होते. म्हणजे आत्म्याचा कसा असता विषय. आता एक आता पौर्णिमा गेली पाठीमागं, त्या पौर्णिमेला पण ती टाकते आणि तिला अजिबात त्रास देत नाही काय नाही. हा विषय नेमका काय बघू आपण आता. तो मला सांगतो सूक्ष्म शरीर आहे, त्याला काही रोग नाही, पण त्याला काय शरीर नाही ते खायला बिला, पण ज्या क्षणाला त्याचा मृत्यू झाला त्याचा आत्मा तिथं राहा. हा आत्मा, हा स्पिरिट हा चांगला आहे. भूत चांगली असतात, वाईटही असतात. वाईट मेल्यावर त्याचं वाईटच होणार, हा चांगला मेल्यावर त्याचं चांगलंच होणार. त्या आत्माच चांगला आहे, त्याची भूक ही फक्त एक चपातीची शिळी असली कशी असेल, पण तो ते मागणी आणि त्यांनी सिलेक्ट केलं फक्त हिलाच. हे फार बऱ्याच लोकांच्या बाबतीत गण असतो, मनुष्यगण आहे, देवगण आहे, राक्षसगण आहे, ज्या त्या गणानुसार त्या टायमिंगनुसार त्याच व्यक्तीला दिसत, इतर कुणाला काय दिसत नाही असा विश्वास आहे. पण ही अनिता आहे, ही आज अत्यंत सुखी समाधानी प्युअर क्लिअर ही झाली. जे डॉक्टरांनी शक्य झालं नाही आणि जे कुठं यज्ञ करून शक्य झालं नाही, तिला फक्त त्याला एक चपाती देण्यामुळे शक्य झालं. आणि तिने आता मनाला ठरवलं आहे की आता मी मी जोपर्यंत जिवंत आहे किंवा ती जे पण जिवंत आहे तोपर्यंत पुन्हा तर सोडायचा विषयच येत नाही. काय कायम आमोशान महिन्यात काही अवघड नाही म्हणले, त्याला काय असेल ती भाजी भाकरी किंवा काय असेल, एक चपाती नेऊन ती जागा जी तो एरिया आहे ते ठेवायची, संपला विषयच क्लोज. असा विषय हा आहे. आणि ही कथा तुम्हाला मला ही स्टोरी सांगायची होती. आज शिव महाशिवरात्री आहे, शंकराची, आपल्या महादेवाची. तुमच्या कृपादृष्टी राहो आणि तुमच्या बाबतीत तुमच्याकडून अनैतिक किंवा वाईट असं काय घडू नये असं मी शंकराच्या चरणी प्रार्थना करतो. रामकृष्ण हरी माऊली.